Hello friends, welcome back to my YouTube channel. Hello म्हण बाळा.
हॅलो.
कशा आहात तुम्ही सर्व?
तुम्ही सर्व
कशा आहात?
कसे आहात?
ठीक आहात ना? ये इकडे चल. तर फ्रेंड्स, आज आम्ही एक नवीन गेटअप केलेला आहे, तुम्ही बघू शकता. विहान, इकडे ये, ये इकडे चल. तर आम्ही व्हिडिओ शूट करायला खाली आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हा गेटअपवरून तुम्ही ओळखलंच असेल की हा गेटअप कोणता आहे, कशाचा आहे. तरी पण मी तुम्हाला सांगते, आता पालखीचं प्रस्थान झालेलं आहे, पण तरी पण माझ्याकडून काही शूट वगैरे करून झालं नव्हतं. थोडंसं लेटच झालं यावेळेस. आम्ही आता तेच व्हिडिओ शूट करायला खाली आलेलो आहे. पण तुम्ही बघू शकता, खूपच ऊन आहे, खूपच. त्याच्यामुळे खूप वेळ लागतोय शूट करायला. आणि तुम्ही बघू शकता, विहान खाली बसून माती खेळतोय. हो ना? हो म्हणतोय अजून. फ्रेंड्स, 2 तास गेलेले आहेत सगळं गेटअप वगैरे करायला, विहानचा आवरायला. आणि बघा ना, खाली येऊन माती खेळतोय. फोटोशूट पण करत नाहीये, व्हिडिओमध्ये व्हिडिओ पण करत नाहीये. मी कधीपासूनच उठ म्हणते तर उठत नाहीये. बोल वरती बोल. काय करतोय तू? काय करतोय?
माती.
माती खेळतो, माती. <laughs> तुम्ही बघा ना फ्रेंड्स, किती सुंदर नजारा आहे, किती सुंदर लोकेशन आहे. पण ऊन खूप असल्यामुळे थोडासा वेळ लागतोय शूट करायला. आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं, विहानचा मूड बघून शूट करावं लागतंय. त्याच्या मनासारखं नाही झालं की तो मग रडायला सुरुवात करतोय, करतच नाही आहे मग. तर त्याला खेळवून हसवून फोटो काढावे लागते, व्हिडिओमध्ये घ्यावं लागते. हो ना विहान? <laughs> तर फ्रेंड्स, माझा लुक कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या विहानचा पण लुक तुम्हाला आवडला का नक्की सांगा, कसा वाटला. तर ह्याच्यावरचे जे काही मी व्हिडिओ शूट करेल ते तुम्ही नक्कीच बघताल. मी आज उद्या अपलोड करणार आहे. तर नक्की कमेंट करून सांगा की व्हिडिओ पण कसे झाले. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि कोण माझ्या व्हिडिओवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.